Audio Jungle.
आज दिनांक अकरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी वार रविवार नृसिंह जयंती व अखंड हरिनाम सप्ताह निमित्त लाडोळे तालुका बार्शी जिल्हा सोलापूर या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. लाडोळे गावातील ग्रामस्थांनी रक्तदानचा हक्क बजावत एकशे एक जणांनी रक्तदान केले. या शिबिराचे आयोजन दत्ता गुंड व बाळासाहेब जाधव तसेच सर्व लाडोळे ग्रामस्थांनी यांनी केले होते.
आज नरसिंह स्वामी जयंतीनिमित्त आज सांगता सप्ताह असल्याने आज लाडोळे गावात येथे रक्तदान शिबिराचं आयोजन केलेले होते. रक्तदान शिबिर मान्य दत्तात्रय महाराज व त्यांचे सहकारी सगळ्यांनी मिळून आणि गावकरी लाडोळके सगळे लागू हे लाडोळे गावकरी यांच्या वतीने एकशे एक रक्तदान आज या ठिकाणी हो झालेलं आहे.
आज आपल्या गावामध्ये श्री नरसिंह स्वामी भगवान यांच्या जयंतीनिमित्त या कार्यक्रमाची आज समाप्ती झालेली आहे आणि कार्यक्रमाची जी सुरुवात होती ती दोन मे दोन हजार पंचवीस रोजी झाली आणि आज आपल्या कार्यक्रमाची सांगता झाली. कार्यक्रमासाठी ज्ञानदानासाठी उपस्थित केलेले महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार व तसेच महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायक वादक मंडळी यांनी सर्वांनी आपल्या गावामध्ये एक नऊ दिवसाच्या कालावधीमध्ये भरपूर असा आनंद आपल्या गावातील लोकांना दिलेला आहे. व तसेच कार्यक्रमाचे जे कार्यकर्ते आहेत आपले आयोजक करते श्री हरिभक्तपरायण दत्तात्रय महाराज गुंड यांच्या कृपा आशीर्वादाने <clears throat> हा कार्यक्रम साजरा झालेला आहे. व तसेच कार्यक्रमातील जो मुख्य सिंहाचा वाटा आहे, जे अन्नदान आहे, आजच्या काल्याच्या दिवसाचं अन्नदान व तसेच प्रारंभाच्याही दिवसाचं जे अन्नदान होतं ते श्री हरिभक्तपरायण दत्तात्रय महाराज गुंड यांच्याकडनं होतं.